बाळ जसजसं वाढतं तसतसं आईचं दूध वाढतं. जर का बाळाने दूध प्यायलं व्यवस्थित एकेका त्या त्या टप्प्यानुसार, तर आईचं कोलोस्ट्रमची जी जागा आहे तर ती हळूहळू मॅच्युअर मिल्क किंवा पांढरं दूध घेतं. तर पहिल्या दिवशी अनेक आयांची तक्रार असते की आम्हाला दूधच येत नाही, किंवा विशेषतः आईच्या आजूबाजूच्या ज्या बायका असतात, ज्या मदतरूपी खरं तर असायला पाहिजे आहेत, त्यांची तक्रार असते की आईला दूधच येत नाहीये. पण जेव्हा आपण बघतो तेव्हा तिला थोडंसं जे थेंब येत असतात ते बाळाच्या पोट भरण्यासाठी पुरेसे असतात. तर त्यामुळे ते बाळ जसजसं पितं तसतसं आईच्या दुधाचं चिकाचं रंगही बदलत जातो आणि आईचं दूध वाढतं. बाळाच्या सोबतीनेच आईच्या दुधाची वाढ होत असते आणि दुधातल्या घटकांची पण मच्युरिटी वाढत असते. छोटंसं कोलोस्ट्रम म्हणजे अगदी दाबल्यावरती 1-2 चमचे एका वेळेस येईल इतपतच कोलोस्ट्रम निघतं असं आयांना वाटत असतं आणि विशेषतः आज्यांना वाटत असतं किंवा हॉस्पिटलमध्ये नर्सेसना वाटत असतं की अरे एवढं पुरणार कसं. पण बाळाच्या पोटाची गंमत अशी आहे की बाळाचं पोट आधी छोटंसं असतं, एखादा चेरी एवढं किंवा आपण एखादा मोठा शेंगदाणा एवढं असं म्हणू किंवा बोरा एवढं असं म्हणू. दुसऱ्या दिवशी बाळाचं पोट एखादा लिंबा एवढं होतं, तिसऱ्या दिवशी एखादा अक्रोड एवढं होतं आणि चौथ्या दिवशी अंडा एवढं होतं. आणि ज्यानुसार बाळाचं पोट वाढतं त्यानुसार आईच्या स्तनांमध्ये पण दूध भरत राहतं.